मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस.
दोन हजार एकोणावीसमध्ये तत्कालीन प्रभाग क्रमांक चार आणि आत्ताचा प्रभाग क्रमांक सातमधील नागरिकांनी आपणाला नगरसेवक म्हणून निवडून दिलं होतं. आपण नागरिकांच्या विश्वासास पात्र राहून या प्रभागामधील रस्ते, गटारी, ओपन स्पेस डेव्हलपमेंट, आरोग्य आदी बाबतीत दिलेले आश्वासन पूर्ण केलं आणि दोन हजार पंचवीसमध्ये आपण याच प्रभागामध्ये उमेदवार म्हणून नागरिकांच्या भेटीस जाताना नागरिक उत्स्फूर्तपणे स्वागत करतायत. वीस डिसेंबर रोजी होणाऱ्या एका जागेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा विजयी हो असा विश्वास माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनी नागरिकांच्या भेटीदरम्यान पत्रकारांशी संवाद साधताना व्यक्त केला. वीस डिसेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी मनोहर पोटे यांनी नगरसेवक राजाभाऊ लोखंडे तसेच बाळासाहेब दुतारे, विशाल सकट, धनुभाऊ दांडेकर, सतीश बोरुडे आणि प्रभागामधील कार्यकर्त्यांसह प्रभागात घरोघरी नागरिकांच्या भेटी घेत केलेल्या कामांची माहिती देत मतदानाचं आवाहन केलं. पोटे म्हणाले की या प्रभागामध्ये आणि पूर्वीच्या प्रभागात रस्त्याची दुरावस्था होती. रविवार पेठ, त्रिमूर्ती भेळ परिसर, सुतार गल्ली वेसपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ते आपण केले आहेत. कुंभार गल्लीमधील रस्ते केले. डेटा बाईट कॉम्प्युटर ते हनुमाननगर, लक्ष्मीनगर, साईनगर, हनुमाननगर इथे प्रलंबित रस्ते केले. हनुमाननगर येथील ओपन स्पेस डेव्हलपमेंट तसेच इंदिरानगर येथील दोनही रस्ते केले असं सांगून इंदिरानगर येथील रहिवाशांना हक्काची घरं मिळण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमामधून निश्चितपणे प्रयत्न करून त्यांना स्वतःची घरं मिळवून देणार. प्रभागामध्ये फिरताना नागरिक आस्थेनं विचारपूस करताना दिसले. त्यांना देखील प्रश्न सुटल्याचं दिसत आहे. त्यामुळे आपण मताधिक्यानं विजयी होऊ यात शंका नाही असं त्यांनी म्हटलं. भेटीदरम्यान विरोधकांशी देखील त्यांनी हस्तांदोलन करण्यास ते विसरले नाही.
या ठिकाणी आज प्रभाग क्रमांक सातमध्ये उद्या वीस तारखेला होणाऱ्या श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भातून या ठिकाणी मी स्वतः या ठिकाणी नगरसेवक पदावर उमेदवारी करत आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये मी दोन हजार एकोणीसमध्ये या ठिकाणाहूनच उमेदवारी केली होती. गेल्या पाच वर्षामध्ये जी कामं केली, निश्चितपणे प्रभागातील जवळजवळ सर्व समस्या सोडवण्याचं काम या ठिकाणी प्रायोरिटीने केलेलं आहे. या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न असन, ड्रेनेजचा प्रश्न असन, बऱ्यापैकी सर्व प्रश्न निकाली काढण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के केलेला आहे. या ठिकाणी मी आवर्जून सांगेल की गेल्या दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये या ठिकाणी प्रभाग क्रमांक सात ते मध्ये चार दो चार प्रभाग होता तो आता सात नंबर झालेला आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक चार पूर्वीचा चारमधून सर्व मतदारांनी जो विश्वास टाकला त्या विश्वासात पात्र ठरत या ठिकाणी सर्व प्रश्न सोडवण्याचं काम या ठिकाणी गेल्या पाच वर्षामध्ये केलेलं आहे. या ठिकाणी आज असं या ठिकाणी डोअर टू डोअर फेरी मारताना जाणवते की मतदारांचा पूर्ण विश्वास आणि पूर्ण पाठिंबा या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या पॅनलला मिळत आहे. आणि उद्याच्या वीस तारखेच्या वीस तारखेला निश्चितपणे प्रभाग क्रमांक सातमधील सर्व सर्व ज सर्व जनता या ठिकाणी मला शिवसेनेच्या समोरील बटन दाबून विजयी करण्याचं काम करेल हा निश्चितपणे मला विश्वास वाटतो. रिस्पॉन्स मतदारांचा चांगला आहे. जे काही कामं जवळजवळ सर्व प्रश्न सोडवण्याचं काम या ठिकाणी झाले आहेत, पण जो उद्याही काही कामं राहिली असली तर या ठिकाणी निश्चितपणे नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सोडवली जातील. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.